ahmednagar शहरातील बोल्हेगाव परिसरातील पोलीस कॉलनी येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांच्या प्रयत्नातून संपन्न झालाय. बोलेगावच्या ग्रामीण भागाला विकास कामातून उपनगराची ओळख निर्माण करून दिली असून शहरीकरणाचं रूप प्राप्त झालंय. विकास कामे करण्यासाठी निधीची आवश्यकता असते, त्यासाठी पाठपुराव्याची खरी गरज असून कुमारसिंह वाकळे यांची पाठपुरावा करणारे नगरसेवक म्हणून ओळख निर्माण झाली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून सावेडी बोल्हेगाव रस्ता रुंदीकरणासाठी तसेच सीना नदीवरील पुलाच्या कामासाठी निधी प्राप्त झालाय. लवकरच ते काम देखील मार्गी लागणार आहे. तर या भागातील मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामं मार्गी लागत असल्यामुळे या ठिकाणी नागरी वसाहती झपाट्याने वाढतायत. या भागाच्या विकास कामाचं सर्व श्रेय नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांना जातं, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. ahmednagar शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांच्या प्रयत्नातून पोलीस कॉलनी परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण कामाचा लोकार्पण सोहळा आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नगरसेवक कुमारसिंह वाकळे, शहर अभियंता मनोज पारखे, साधना बोरुडे, रजनी अमोदकर, योगिता थोरात, पूनम मरकड, दीपाली वाघ, प्रणिता शिंदे, गौरी निकम, अनिता पगारे, मोहिनी भोसले, रुपाली सोनवणे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना नगरसेवक कुमारसिंह वाकळे म्हणाले, बोल्हेगाव परिसरातील ज्येष्ठ नागरिक सामाजिक उपक्रमात सहभागी होत चांगलं काम करत असतात. आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून विकास कामाची प्रेरणा मिळाली. पोलीस कॉलनी परिसरातील नागरिक विविध प्रश्नांना सामोरे जात होते, मात्र त्यांनी नगरसेवक पदाच्या माध्यमातून काम करण्याची संधी मला दिली आणि मी गेल्या दहा वर्षात या भागाचा विकास कामातून कायापालट केलाय. बोल्हेगाव नंदनवन नगर क्रांती चौक येथील मुख्य आणि अंतर्गत रोडचं काँक्रिटीकरण, बोल्हेगाव महालक्ष्मी नगर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौक येथील मुख्य रोडचे काँक्रिटीकरण, बोल्हेगाव साळवेनगर शिवमल्हार चौक येथील मुख्य आणि अंतर्गत रोडच्या काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण केलं असून या भागातील सर्व प्रश्न मार्गी लावून पुढील वीस वर्ष या भागात कुठलंही काम करण्याची गरज भासणार नाही, असं ते म्हणाले. तर राजेंद्र लांडगे म्हणाले, पोलीस कॉलनी परिसरात लाईट, पाणी, रस्ते, ड्रेनेज आदी गंभीर प्रश्न होते. कुमारसिंह वाकळे यांनी या भागाचे विकास कामातून नंदनवन केलंय. विकास कामातून या परिसराला शहरीकरणाचं रूप प्राप्त झालं असल्यामुळे आता आम्हाला शहरात राहिल्यासारखं वाटतंय. नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी नागरिकांना विकास कामाच्या माध्यमातून वाढदिवसाची भेट दिली आहे. आमदार संग्राम जगताप आणि नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी विकास कामाच्या माध्यमातून जनतेचं प्रेम मिळवलंय, असं लांडगे यांनी म्हटलंय. तर आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून आम्ही विकासाची सर्व कामे पूर्ण करत आहोत, मात्र विरोधकांकडे कुठलंही काम नसल्यामुळे ते फक्त टीका करतात.
जे नगरसेवक होऊ शकत नाही त्यांना आता आमदारकीचं स्वप्न पडू लागले, पण त्यांना पहिल्यांदा आमच्याशी सामना करावा लागेल. जनतेने देखील विकास कामे करण्यासाठी पाठीमागे उभं राहावं. भूलथापांना बळी पडू नका. जनतेचा विकास जनतेच्या हातात आहे. जो विकासाची कामे करेल त्याच्या पाठीमागे उभे राहावं, असं मत नगरसेवक कुमारसिंह वाकळे यांनी व्यक्त केलं.
आज आपले प्रभाग क्रमांक सात नंदनवन नगर व साळवे नगर या ठिकाणी मल्हार चौक आसन, क्रांती चौक आसन व अहिल्यादेवी चौक आसन या चौकामध्ये कॉन्क्रीटचे जे कामाचे उद्घाटन आपले शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्फत आज आपण केलेले आहे. आणि अजूनही येत्या काळामध्ये ड्रेनेज लाईन आसन, कॉन्क्रीटचे रस्ते असतील व चौक सुशोभीकरण आसन असे वेगवेगळे कामं आपल्या मंदिरांना सभामंडप आसन, कब्रस्तानला कंपाऊंड आसन असे बरेचसे कामं आपल्या प्रभाग क्रमांक सात मध्ये संग्राम भाईंच्या मार्गदर्शनातून आपण मंजूर केलेले आहे. आणि येत्या काळामध्ये आपले उद्घाटनाची अं, दिशा ही चालूच राहील एवढं बोलतो आणि थांबतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो, पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध.
कोणतं?
तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.